अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक कुलदेवीची खूप छान सेवा बघणार आहोत, जी आपल्याला आजपासून म्हणजे 18 जानेवारीपासून येणाऱ्या 25 जानेवारीपर्यंत करायची आहे. का करायची आहे त्याचं कारण सांगते, कारण की आजपासून शाकंभरी नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. आजपासून 18 जानेवारीपासून तर येणाऱ्या 25 जानेवारीपर्यंत हा नवरात्रोत्सव असणार आहे. बघा, आपण सगळे फक्त शारदीय नवरात्रोत्सव साजरा करत असतो, म्हणजे बऱ्याच ठिकाणी शारदीय नवरात्रात फक्त आपल्या कुलदेवीची सेवा केली जाते. पण बघा, शाकंभरी नवरात्रोत्सवाबद्दल बऱ्याच जणांना माहीत नाही. ज्यांची कुलदेवी ही शाकंभरी आहे त्यांना याबद्दल माहीत आहे. ते अतिशय जसं आपण शारदीय नवरात्रोत्सव साजरा करतो तसंच ते त्यांची ही नवरात्र साजरी करत असतात. त्यांच्या कुलदेवीची ते भरभरून सेवा करत असतात, ज्यांची कुलदेवी ही शाकंभरी आहे. पण ते आज घटस्थापना करतात आणि आजपासून नऊ दिवस ते आपल्या कुलदेवीची म्हणजे शाकंभरी देवीची ते भरपूर अशी सेवा करत असतात. जरी आपली कुलदेवी ही शाकंभरी नाही, आपली कुलदेवी, तुमची कुलदेवी ही कोणतीही असू द्या, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी यापैकी तुमची कुलदेवी कोणतीही असेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा या नवरात्रात अवश्य करू शकता आणि प्रत्येकाने केलीच पाहिजे. बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते की आपल्या गुरूंची सेवा जेवढी करणं गरजेचं आहे तेवढीच आपल्या कुळदेवाची आणि कुलदेवीची सेवासुद्धा करणं गरजेचं आहे. आपल्याला केंद्रात सुद्धा वारंवार हेच सांगितलं जातं की आपल्या गुरूंची सेवा करा, पण त्याचबरोबर आपल्या कुळदेवाची कुलदेवीची सुद्धा सेवा करायला विसरू नका. कारण की आपलं कुळदैवत कुळदेवी जी असते ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते आणि जेव्हा आपल्याकडनं त्यांची सेवा घडत नाही तेव्हा आपल्याला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. विवाह जुळत नाही, संतान प्राप्तीसाठी आपल्याला अडथळे येतात, त्याचप्रमाणे झालेले विवाह सुद्धा मोडतात. आता मला बऱ्याच ताईंच्या अशा पण कमेंट आहेत की ताईचे विवाहिक जीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे, आमचं डिवोर्सपर्यंत काम आलेलं आहे. म्हणजे अशा ताईंनी मी त्यांना विनंती करेल की तुम्ही आवर्जून या शाकंभरी नवरात्रोत्सवामध्ये कुलदेवीची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल ना तेवढी करा, कारण की तुमच्याकडनं कदाचित कुलदेवीची सेवा होत नसेल म्हणून तुम्हाला या अडचणींचा सामना करावा लागत असेल. तुमचे कोणतेच कामं यशस्वी होत नाही, तुम्हाला प्रत्येक कामात फक्त अडथळे येतात, सगळे कामं तुमचे अर्धवट राहिलेले आहेत, तुमचे कामच पुढे जात नाहीत.
तर तुमच्याकडनं तुमच्या कुळदेवाची कुलदेवीची सेवा तुमच्याकडनं घडत नाहीये, म्हणून तुम्हाला हे अडथळे येत आहेत. आणि तुमच्यासाठी ही संधी म्हणा, या नवरात्रोत्सवमध्ये, शाकंभरी नवरात्रोत्सवमध्ये तुम्हाला आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. बघा, ज्यांची कुलदेवी शाकंभरी देवी आहे ते तर सेवा करणारच आहेत, पण बघा आपल्याला सुद्धा जरी तुमची देवी कुलदेवी ही कोणतीही असू द्या तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आता कुलदेवीची सेवा काय करायची ते पण मी तुम्हाला सांगते. देवी एकच आहेत पण त्यांची रूपे मात्र वेगळी आहेत, म्हणून तुमची कुलदेवी ही कोणतीही असू द्या, महालक्ष्मी असू द्या, तुळजाभवानी असू द्या किंवा रेणुका माता असू द्या, सप्तशृंगी माता कोणतीही असू द्या, तरीसुद्धा तुम्ही या नवरात्रात तुमच्या कुलदेवीची सेवा ही अवश्य करा. ही माझी सगळ्यांना कळकळून विनंती. तुम्हाला सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. तुम्हाला यापैकी कोणती सेवा जमेल, जी कोणती सेवा जमेल ना ती तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. बघा, तुम्हाला सेवा काय करायची आहे. तुम्हाला आजपासून म्हणजे 18 जानेवारीपासून ते 25 जानेवारीपर्यंत तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहेत. दुर्गा सप्तशती पाठ मग तुम्ही एक करा, 9 दिवसाचे 9 करा किंवा रोज फक्त 2-2 अध्याय वाचा, असा तुम्ही एक पाठ करा. आता दुर्गा सप्तशती पाठ कसे करायचे हे तुम्हाला माहीत असेलच. दुर्गा सप्तशती पाठ करणं म्हणजे काय? बघा, तुम्हाला साडी घालून हा पाठ करायचा असतो. साडी घालायची, हातात बांगड्या भरायच्या, किमान 2-2 जरी बांगड्या असल्या पाहिजे आणि बांगड्या काचेच्या असल्या पाहिजे. कपाळाला कुंकू लावायचं, गळ्यात मंगळसूत्र, विवाहित महिलांनी गळ्यात मंगळसूत्र घालायचं, लक्षात घ्या. आणि तुम्हाला हा पाठ करायला बसायचा आणि संपूर्ण दुर्गा सप्तशती पाठ, तुम्हाला संपूर्ण जो दुर्गा सप्तशती ग्रंथ आहे ना तो तुम्हाला पूर्ण वाचायचा असतो, लक्षात घ्या. तुम्हाला जर पूर्ण पाठ करायला एका बैठकीत जमत नसेल तर तुम्ही फक्त रोजचे 2-2 अध्याय जरी वाचले, असा तुम्ही या नवरात्रामध्ये एक जरी पाठ आपल्या कुलदेवीसाठी केला तरी ती सेवा पण खूप मोठी आहे. नाही तुम्हाला रोज पूर्ण पाठ करणं शक्य नाही, तुम्ही फक्त रोजचे 2-2 अध्याय वाचा, ती सुद्धा खूप मोठी सेवा आहे. आता बघा, ज्यांना शक्य आहे रोज पूर्ण पाठ करणं त्यांनी अवश्य या 9 दिवसामध्ये 9 पाठ करा, जेणेकरून तुमच्या कुलदेवीची सेवा तुमच्याकडनं घडेल आणि तुमची अडलेली जी काही कामे आहेत ना ती मार्गी लागतील. आणि बघा, जेवढी आपण सेवा करतो ना तेवढंच आपल्या संसारासाठी हे चांगलं आहे. जेवढी आपण गुरूंची सेवा करतो ना तेवढी आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे, याचा विचार करा आणि नक्की सुरुवात करा. आता बघा, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नाही त्यांनी 2 मिनिटांची ही सेवा आहे, त्यांनी ती अवश्य करावी. ती म्हणजे एक आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
या 99 मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही 1 माळ करा, 5 माळ करा, 7 करा, 11 करा, हे तुमच्या मर्जीवर आहे. रोज तुम्ही नित्यसेवेत जरी ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या 99 मंत्राचा जप केला, तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, या मंत्रामध्ये सगळ्या कुलदेवींचा समावेश आहे, सगळ्या देवींचा समावेश आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी सगळ्या देवींची नावे आहेत. त्यामुळे तुम्ही या मंत्राचा जप केला तरी तुमच्या कुलदेवीची सेवा ही तुमच्याकडनं घडणार आहे. म्हणून या 99 मंत्राचा रोज एक माळ जप करावा, अवश्य करावा. नाही जमत ना, पण आता नवरात्र आहे, शाकंभरी नवरात्र असतो, या नवरात्रात रोज एक माळ आपल्या कुलदेवीसाठी अवश्य घ्या. काहीच वेळ लागणार नाही, तुम्हाला 2 मिनिटाच्या आत तुमची ती माळ घेऊन पूर्ण होईल. त्यानंतर बघा, तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाची सगळ्यात सोपी सेवा आहे. आणि त्यानंतर तशीच एकदम सोपी सेवा, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं जमत नाही पण दुर्गा सप्तशती पाठाचं फळ हवं आहे त्यांच्यासाठी सिद्ध कुंजिका स्तोत्र हे सगळ्यात जास्त प्रभावी आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र ही म्हणजे सिद्ध केलेलं स्तोत्र आहे, त्याचं नावातच ते सिद्ध आहे. आणि जो कोणी व्यक्ती या स्तोत्राचं रोज पठण करतो ना त्याला कधीच अपयश येत नाही, लक्षात घ्या. कुलदेवीची कृपा त्याच्यावर भरभरून राहत असते, त्याला आयुष्यात कधीही कशाची कमी पडत नाही. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे खूप प्रभावी आहे, ते सुद्धा आपल्या रोजच्या नित्यसेवेमध्ये सगळ्यांनी म्हटलंच गेलं पाहिजे. पण मला माहीत आहे आपल्याला कामाचा खूप व्याप असतो, आपल्याकडनं नित्यसेवेमध्ये एवढ्या सेवा होत नाही, तर तुम्ही अवश्य या नवरात्रामध्ये हे 9 दिवस आजपासून ते 25 जानेवारीपर्यंत रोज एकदा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा आणि रोज ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करा. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं जमत नाही ना त्यांनी फक्त एवढी सेवा करा, तुमच्याकडनं तुमच्या कुलदेवीची सेवा घडेल आणि आपोआपच त्या सेवेचं फळ तुमच्या पदरात पडणारच आहे. तुमची ती सेवा कधीच वाया जाणार नाही, लक्षात घ्या. सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायला सुद्धा 2 मिनिटच लागतात. आपल्या स्वामींची नित्यसेवेच्या पुस्तकात सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, तुम्ही त्यातून पाहून अवश्य म्हणा. तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर जवळपासच्या स्वामींच्या केंद्रातून अवश्य घेऊन या. नाही मिळालं तर गुगलवर सर्च करा सिद्धकुंजिका स्तोत्र आणि PDF काढून तुम्ही म्हटलं मोबाईलमध्ये बघून जरी तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा करायची आहे. कुंकुमार्चन करणं जर शक्य असेल, लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकुमार्चन हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला पैशांचे प्रॉब्लेम सुरू आहेत ना, तुम्ही या नवरात्रामध्ये रोज श्रीसुक्ताचं पठण करून कुंकुमार्चन करा. श्रीसुक्ताला कमलात्मक मंत्र लावून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला हे अवघड वाटत असेल तर फक्त आपल्या कुलदेवीचा मंत्र, नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, नमो नमः म्हटलं की कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन तुम्ही देवीच्या टाकावर करू शकता. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, त्या कुलदेवीच्या टाकावर तुम्ही करू शकता, श्रीयंत्रावर करू शकता, चांदीचा कॉईन तुमच्याकडे असेल त्याच्यावर तुम्ही करू शकता किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल त्याच्यावर तुम्ही करू शकता. तुम्ही कशावरही कुंकुमार्चन करू शकता आणि अवश्य करा. किमान या 9 दिवसात एकदा तरी कुंकुमार्चन करायला विसरू नका. आता बघा, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ताई आम्ही घटस्थापना करत नाही, या शाकंभरी नवरात्रोत्सवमध्ये आमच्याकडे घटस्थापना केली जात नाही. जरी तुमच्याकडे घटस्थापना केली जात नाही पण तुम्ही सेवा मात्र अवश्य करू शकता. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते, ज्यांची कुलदेवी शाकंभरी आहे ते तर भरभरून त्यांच्या देवीची सेवा करतातच, त्यांच्या कुलदेवीची सेवा करतातच. जरी आपल्याकडे घटस्थापना केली जात नाही ना, पण मात्र आपण सेवा करू शकतो आणि अर्थातच ही सेवा आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचणार आहे, त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळणार आहे, यात काही शंका नाही. देवी एकच आहे, तिची फक्त हे रूपी आहेत. त्यामुळे हा विचार करू नका की ही कुलदेवी आमची नाही त्याच्यामुळे आम्ही सेवा करणार नाही, हा विचार अजिबात करू नका. बघा, देवी एकच आहे, तिचे रूपे अनेक आहेत. त्याच्या या 9 दिवसामध्ये किमान एक दिवस तरी वेळ काढून दुर्गा सप्तशती पाठ करा. नाही तेवढा वेळ तर रोज त्याचे 2-2 अध्याय वाचा. तेवढाही वेळ नाही तर रोज फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राची एक माळ घ्या किंवा सिद्धकुंजिका स्तोत्राचं जेवढा वेळेस तुम्हाला जमेल तेवढा वेळेस पठण करा. नाही जास्त वेळेस जमलं तर किमान एक वेळेस तरी पठण करायला विसरू नका, जेणेकरून तुमचे अडलेली कामे मार्गी लागतील. तुम्हाला खूप चांगला अनुभव या सेवेचा नक्की येईल. कारण जेव्हा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, आपल्या गुरूंची सेवा तर आपण नित्यसेवा आपण रोजच करतो, पण त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची सेवा जेव्हा आपण करतो ना, तेव्हा खरंच तुम्हाला सांगते की आपल्याला कधीच अपयश येत नाही. आपल्याला आपली कामे झटपट होतात, आपल्याला कधीच कोणत्या कामामध्ये कोणतेही अडथळे येत नाही. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, पण तुमच्याकडनं जर तुमच्या कुलदेवीची, गुरूंची सेवा होत नसेल तर तुमच्या कामामध्ये तुम्हाला अडथळे येऊ लागतात. म्हणून आपल्या गुरूंची सेवा तर कराच, पण त्याचबरोबर आपल्या कुलदेवाची, कुलदेवीची सुद्धा सेवा करायला विसरू नका. आणि हा नवरात्र असतो आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे असं समजून या 9 दिवसामध्ये नक्कीच आपल्या कुलदेवीची सेवा जमेल तितकी करायला विसरू नका. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.